धुळे शहरासह जिल्ह्याचं तापमान सातत्याने वाढत आहे. त्यामुळे नागरिकांसह भाजीपाला विक्रेत्यांना देखील याचा फटका बसत आहे. भाजीपाला विक्रेत्यांकडचं पाणी थंड राहावं याकरिता माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या संकल्पनेतून पालकमंत्री जयकुमार रावल व आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते साक्री रोड भागातील भाजीपाला विक्रेत्यांना थंडगार पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले आहे. भाजीपाला विक्रेत्यांना पाणी बॉटलचे वाटप झाल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. भाजीपाला विक्रेत्यांनी आणलेले पिण्याचे पाणी दिवसभर थंड राहावं यासाठी माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी उशिरापर्यंत पाणी थंड राहील अशा पाणी बॉटलचे वाटप भाजीपाला विक्रेत्यांना केले आहे. भर उन्हाळ्यात त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, ज्येष्ठ नगरसेवक हिरामन गवळी, माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन, भाजपा महिला आघाडीचे जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्यासह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे आज आम्ही साक्री रोड येथील जे लहान व्यावसायिक आहेत, जे रस्त्यावर बसून उन्हात आपले चरितार्थ चालवण्यासाठी भाजीपाला विकतात, अशा लहान व्यावसायिकांना आम्ही आज रोजी फार ऊन असल्यामुळे आम्ही त्यांना 2.5 लिटरचे थंड पाण्याचे जार वितरित केलेले आहेत. भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री वीरेंद्रजी कुकरेजा यांच्या सूचनेनुसार आम्ही हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. जरी ते रस्त्यावर बसून काम करत असले, व्यवसाय करत असले, तरी ते आमच्या भारतीय जनता व्यापारी आघाडीचे ते सदस्य आहेत. त्यांना उन्हाचा फार त्रास होतो. एकटी महिला असते, त्याला कोणी रिलीवर नसतो, त्याला पाणी फार जास्त लागतं या दिवसांमध्ये. तर सेवा आणि समर्पण भारतीय जनता पार्टीच्या या संस्कृतीनुसार आम्ही आज हे पाण्याचे जाराचे वाटप केलेले आहे. सुमारे 250 जार आम्ही आज दिलेले आहेत आणि अजूनही उद्या काही लोकांना आणि ट्रॅफिक पोलीसला आम्ही उद्या हे जार वितरित करणार आहोत. भारतीय जनता पार्टीतर्फे आज आदरणीय जयकुमार भाऊ रावल आणि आमचे सन्माननीय आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते आज आम्ही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.